Badnera Amravati मार्गावरील बडनेरा रेल्वे उड्डाणपुलाचे बांधकाम संथ गतीने सुरू असल्यामुळे बडनेरा काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. काम संथ गतीने सुरू असल्यामुळे उड्डाणपुलावर अनेक वेळा वाहतूक व्यवस्था ठप्प होते, तर अनेक वेळा अपघात सुद्धा झाले. अशात बांधकाम तातडीने जलद गतीने सुरू करण्यात यावे ही प्रमुख मागणी घेऊन उड्डाणपुलावर निदर्शने करण्यात आली. रेल्वे प्रशासन हाय हाय अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी काँग्रेस पदाधिकारी संजय बोबडे, संदेश जैन, ज्ञानेश्वर झोंबाडे, मंदा कोडापे सह अनेक पदाधिकारी सह स्थानिक नागरिक उपस्थित होते.
तो काम आता हे बिलकुल संत गतीने चालू आहे. हे संत गतीने असलेलं काम हे जवळजवळ फास्ट व्हायला पाहिजे, लवकर लवकर व्हायला पाहिजे, याकरता आम्ही निदर्शन केलेले आहे. ज्या ठिकाणी आपण आहे उभं त्या ठिकाणी अनेक ॲक्सिडेंट झालेले आहे, या ठिकाणी बरेच लोक मरण पावलेले आहे आणि हे असं पाहता हा पूल लवकरात लवकर होणे गरजेचं आहे. कारण इथं जाताना जर एखादी गाडी जर बंद राहिली तर इथे खूप अडचण होते आणि ट्रॅफिकला खूप मोठा अडथळा निर्माण होतो आणि इथे मागून पुढे एकमेकाला धक्के मारत गाड्या एकदम जाम होऊन जातात आणि पूर्ण ट्रॅफिक जाम होऊन जातो. म्हणून हा पुलाचं काम, या पुलाचे काम प्रशासनाने युद्धस्तरावर करायला पाहिजे, अशी माझी बडनेरा शहर काँग्रेस कमिटी, Amravati शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने प्रमुख मागणी आहे. या मागणीचं आम्ही पाठपुरावा परत पुढेही करत राहणार आहे जोपर्यंत हे काम लवकरात लवकर नाही.
या आंदोलनानंतर या आंदोलनानंतर आपल्या या आंदोलनाला जर सहकार्य केलं नाही किंवा पा- सरकारने पाठिंबा दिला नाही किंवा तुमचं काम झालं नाही तर पुढची भूमिका काय राहील आपली?
हा? आमची भूमिका पुढची हे राहील, आम्ही याच्यापेक्षाही जबरदस्त आंदोलन करू आणि त्याच्यामुळे ह्या कामाला गती मिळेल.